S V C S high school M I D C प्रशालेत उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर यांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर उपस्थित होते. दहीहंडी उत्सव कार्यक्रमात यावर्षी प्रशालेतील मुलींचा दहीहंडी पथक सहभागी झाला होता. दहीहंडी उत्सव कार्यक्रमात सर्वप्रथम इयत्ता सातवी व इयत्ता नववी वर्गातील विद्यार्थिनींनी ओ कृष्णा या गीतावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ सुलोचना विजापुरे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद परिश्रम घेतले.